एकाच ठोक्यात डोक्यात तोडून
फार आक्रमक झाले ग्रामस्थ. नेमकी घडलंय काय आणि एवढी धुवाधावी का झाली, पाहूया या व्हिडिओमध्ये.
ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा चोर, ही चोर भाडे, माझा व्हिडिओ नीट घ्या. चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा देताना पैसे घेत्या. दहा रुपये घेतल्याशिवाय वीस रुपये घेतल्याशिवाय उतारा देत ना कुत्र्यानं तुम्ही तेच देत असल. आणि त्या साध्या कार्यकर्त्याचं एका अं, मला म्हणताय काय ते त्यांचा पोस्ट काय सर्कल सर्कलचा आदेश मानून I P S अधिकारी डीवायएसपी मॅडम क्रिमिनलचं त्यांचं काम ते महसूलचं काम करायला इथं येत असतील तर माझ्या माहितीप्रमाणे ह्या महाराष्ट्रात ना या देशात पहिली घटना असेल, पहिली अशी घटना असेल.
सर्कल.
आम्हाला क्लिअर क्लिअर ह्या व्हिडिओच्या समोर तुम्ही उत्तर द्या. आम्हाला तुमची कारवाई मान्य आहे. पाच लाख दंड करा नाही तर दहा लाख दंड करा.
गाव मिळून भरतो आम्ही पैसे.
आम्ही जेवढा दंड असेल तो आम्ही आमची वैयक्तिक शेती विकून भरू. आम्ही तुम्हाला कारवाई मागा, तुम्ही शब्द वापरला, तुम्ही सरपंचावरती कारवाई करायचा, तुम्ही अं, अं, आमच्या ग्रामसेवकवरती कारवाई करायचा, तुम्ही बीडीओवरती कारवाई करायचा. तुम्ही जो आदेश केलाय तो आदेश सुद्धा आम्हाला मान्य असेल. आम्ही चुकलोय शंभर टक्के, आम्ही तुमची ह्या बाबतीत माफी मागू की आम्ही तुम्हाला गट घालून दिला नसेल पत्र, हे गोष्टीचं आम्हाला मान्य आहे. पण आमची एकच गोष्ट आणि एक मा- आम्हाला मान्य आहे की तुम्ही आम्हाला आता सांगायचे ह्या व्हिडिओ मध्ये रास्त तुम्ही जर आदेश केला असेल तर तुम्ही आदेशच केला म्हणून सांगायचं.
अरे बाबा, इनके आदेश के ऊपर मैं काम नहीं करती हूँ.
तुम, तुम्हारा नहीं मैडम, तुम्हारा नहीं मैडम,
आपका नहीं मैडम, आपको आपको हम सलाम करते हैं.
आपका आपके आपके ऊपर नहीं इल्जाम कोई, उनको बोलने दो, उन उन्हें उनको आदेश दिया है क्या?
आपके ऊपर कोई हमारा दोष नहीं. हाँ
रेवेन्यू का ये इलाका इनका है ये.
हा तर आम्हाला ह्या पद्धतीनं आणि तक्रारदार जो असेल कुणी तो तक्रारदार का त्याला कोणाचा फोन गेला, आम्हाला ह्या गोष्टी पाहिजे आता की त्याला कोणाचा गेलाय आणि
हे करा करा की फोन लवकर, नाही तर काय करणार बरं का तुम्हाला आता एक सांगतोय, तुम्ही फोन करून घ्या बोलून कोण कोण केलं काय ते.
तुम्ही आदेश दिला का साहेब?
त्याने कोणाचा पालन केला आणि तो आमच्या सर्कलमध्ये आहे का?
हा, नाही म्हणून सांगितलं. हो, तुम्ही दोघं पुढे या, चला तुम्ही शेळवण्याला फोन लावा त्या, चला शेळवण्याला फोन लावा आणि शेळवण्याला विचारा तो आम्हाला कशा पाय सांगितलंय म्हणून.
लावा साऊंड ओपन लावा लावा. ही मुसीबत मध्ये तुम्ही आणलाय. ऐका ऐका, हो, साहेब.
फोन लाव.
मुसीबत मुसीबत तुम्ही कुणावर आणली? त्यांच्यावरती मुसीबत आणली आज. अहो, थांबा ना, मी चुकीचं हो, मी चुकीचं अहो साहेब, माझं जर चुक हो राव साहेब, मी मी चुकीचं बोलत असेल तर साहेब माझ्या कडेला तर लगेच हातकडी घालायची.
पैलवानची नाही, आम्ही बी काय सरपंचच आहे, आम्ही बी बोलण्याचा अधिकारच आहे.
तुमच्या कायद्यानं जे असेल ते मी मान्य करायला तयार. कायद्यानं मी तुम्हाला चुकीचं काय बोलणार नाही. माझं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायतचं काम चालू होतं, ग्रामपंचायतची रितसर रॉयल्टी कट कट होती, त्याचं पत्र तुम्हाला आम्ही देऊन काम चालू केलंय. ह्या कामावरती तक्रार झाली, ज्या तक्रारदारानं तक्रार केली त्यांनी मग शेळवण्याला केली. शेळवणे काय माझ्या सरकारचा नाही, माझ्या सरकारला फिरमे साहेब आहेत, शिर्के साहेब आहेत.
त्याला सस्पेंड करायचा. सगळ्या ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नाही त्याला सस्पेंड करायचा ह्यांच्या आदेशावर तुम्ही शेळवण्याला.
हा, तर आमचं आमचं मत आहे की त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
तर नाहीतर आता आम्ही कुलूप लावून आंदोलन करणार
खोटं तुम्हाला पाठवलं, त्याच्यावरती कारवाई जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमचं हे प्रकरण मिटत नाही. आम्हाला तुम्हाला काय कारवाई करायची ती करू शकता.
गाडी हलून देणार नाही आम्ही. आम्ही तुमच्या ऑफिसवरती कुलूप लावून आंदोलन करत
हा, त्याला बोलवा, त्या सुजित शेळवण्याला इथं बोलवा. काय सुजित शेळवण्याला इथं बोलवून घ्या. त्या मुसीबत मध्ये घ्या बोलवून.
अर्थात ते कामात आहे, पाच मिनिटे.
तो कोण मा तहसीलदार झाला का कलेक्टर झाला, तो सर्कल एक तो आदेश काढतो आणि इतकी मोठी अधिकारी इथपर्यंत आले. आज पण मॅडम आल्या त्या, डीवायएसपी मॅडम आल्या त्या,
ह्या अधिकाऱ्यांना का त्रास तुमच्या ह्याच्यामुळं?
तुम्ही जे बोललाय ना ते बरोबर आहे.
रावसाहेब आले. ऐका, आमचे हात जोडून आणि शेतकऱ्याच्या वतीने कळकळीची आणि गावकऱ्याच्या वतीने कळकळीची विनंती आहे. आमच्याकडनं चुकीचं असेल शंभर टक्के आम्ही तुमचं पाय धरू. शंभर टक्के सगळ्या अधिकाऱ्यांचा आम्ही पाय धरू.
मग आपण
आम्ही तुमचा आदर करणार आहे, प्रशासनाचा बी आदर करणार आहे. परंतु ही जी काय गोष्टी आज तुमच्या नोकरीवर आलेले गाडांतर आहे आणि हे सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रालयात जाणार, माहितीसाठी सांगतो.
तुम्ही फडाफडा दोघं बोला. आजी दादा ह्या कुठे तीन तीन मिनिटं बोलले तर म्हणजे ह्याच्यात इंटरेस्ट घेणार तुमची दोघांची बी नाव आहे ती सस्पेंड साठी.
हा तर आदेश आम्हाला फक्त रावसाहेब ऐका, आम्हाला कृपा करून रावसाहेब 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 माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही जर सस्पेंड करा ना तर बोला.
हात जोडून मी तुम्हाला मी एक भीक मागून सांगतोय की शेळवण्याला तुमचा आदेश
राव
नाही नाही नाही
आहे का?
पैलवान, आज पैलवान किती विनंती करताय, किती
मग नाव सांगा की शेळवण्या
शेळवण्याला आदेश होता का तुमचा?
पैलवान एक शब्द झाला ना.
शेळवण्याला वाचवायचा का प्रयत्न तुमचा?
शेळवण्याला आदेश आहे का?
आता वाचवलं मी, लगेच वाचवलं.
मग आता तुम्ही का फोन लावा ना,
आता आज मी फोन लावतो, चौकशी
नाही.
लावा ना, चला लावा त्याला, लावा लावा फोन.
भाग आहे, मी करेन ना मी चौकशी. हे बघा, हा चौकशीचा भाग आहे, मी चौकशी करेन ना.
नाही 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 आम्हाला नाव नाही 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 आम्हाला नाव कळलं पाहिजे, आम्हाला नाव कळलं पाहिजे.
तसं नाही. पब्लिक मध्ये द्या, एवढ्या पब्लिक मध्ये द्या.
ठीक आहे, आता तुम्ही एवढं बोलताय, तुम्ही बोलताय हा कसे आले काय आले, मी चौकशी करून तुम्हाला
हा, पब्लिक मध्ये द्या.
नाही नाही चौकशी नाही नाही
सांगतो. आता म्हणल्यावर नाही, असं चौकशी करा म्हणजे असं प्रशासन चालत नाही.
होत नाही तर तुम्ही बी जाऊ शकत नाही तर. व्हिडिओ चालू आहे ना.
नाही नाही, असं म्हणल्यावर प्रशासन चालत नाही. तुम्ही ग्रामपंचायतीची बॉडीतील लोक आहेत, सदस्य आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहे, अशी चौकशी होत नसते.
हो, आमच्यावरती कारवाई करा, आमची बॉडी बरखास्त करा, काही अडचण नाही.
ते होईल नंतर चौकशी आमची जे होईल ते होईल. चौकशी आमची जो जबाबदार असेल, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल नक्की नक्की.
द्या लेखी, द्या लेखी.
आता एवढं रेकॉर्डिंग केलं ना,
नाही नाही, लेखी द्या,
नाही नाही नाही,
लेखी द्या आता, चला. काय
लेखी द्या, लेखी द्या, लेखी द्या.
तर मी देत नाही, काय करत करा, चला मी देत नाही, काय करत करा.
खिशात पेन आहे की?
मग आम्ही हलून देत नाही.
नाही हालत आम्ही बसतो, आम्हाला तर काय काम आहे, आम्हाला तर काय काम आहे. उगा काय तर तुमचं आम्ही ऐकतो म्हणून गप असं नाही. पहिलवान मी चौकशी करतो म्हणलाय
काहीतरी म्हणजे थांबा, थांबा, थांबा.
हा
ते काय लिहिते लिहून द्या ना तुम्ही मग.
तू बाकीच्या गोष्टी बोलू नका आम्हाला, सगळ्याच गोष्टी तयारी आहे आमची.
हो, ह्यांना माहित आहे नाव कोणाचं आहे, ह्या दोघाला माहित आहे नाव.
जा तिकडे. चल.
ह्या ओ ह्या दोघाला माहित आहे कोण कोणाचं नाव आहे ते, ह्या दोघांना माहित आहे.
असं नसतंय प्रशासन का चौकशी करायची पद्धत अशी नसते, कामकाज करायची पद्धत अशी नसते.
रावसाहेब, तुम्हाला जर कामकाज करायची ही परिस्थिती नसती म्हणताय तर मग एवढी यंत्रणा कशासाठी राबली?
ए साईड द्या रे, साईड द्या मॅडम.
एवढी यंत्रणा कशासाठी राबली?
आप आइए.
कशासाठी राबली एवढी यंत्रणा रावसाहेब?
बघा, मी चौकशी करतो म्हणतो, मी चौकशी करतो म्हणतो.
मी अहो आम्हाला खरोखर ऐका, असं बी हाल आता भोगले आहे आमच्या शेतकऱ्यांना, तसं
ह्या शेतकऱ्यांना काय
टाक पायावर उचलून.
बी हाल भोगल्यात आहे. पाच वर्ष झालं हीच भोग भोगतोय मी ग्रामपंचायत चालवताना, प्रशासन चालवतोय आम्ही बी.
पण प्रोसेसर म्हणते, प्रोसेसर दांडकी घेऊन कसं काय इथं इथे आले तुम्हाला लगेच?
आम्हाला परिस्थिती इतकी वाईट आहे, रोज सामोरे जावं लागतंय, वाईट परिस्थितीला रोज सामोरे जातोय आम्ही. कंटाळून
ठीक आहे
ह्या दोघांना नाव माहित
गेल्यावर
ना, तुम,
आहे
घर चालवलेलं लय बरं.
तुम, तुमच्या भावने कदर करतोय मी. जिल्हा परिषद काम आहे, माझ्या लक्षात आलं इथं काम आहे, बीडीओचं ऑफिसचं काम आहे, पैसे वसूल जाते होतात, हे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
नाही ना माहित मग साहेबाला सांगा नाही.
त्यांनी मला सांगितलं, तुम्ही सांगितलं सांगितलं.
तुम्ही लगा छटूर मटूरचा आदेश पाळून आला रे, तुमचा आई बाप नाही तर का शेतकरी?
असं नाही साहेब,
हा बसले चोरावणी का बसले?
नाही हो, दोघं पण पिकअप झाले ते.
अरे तुमचा बाप, आई, काका, मामा कोणतरी असेल ना?
नाव सांगा ना मग कोणाच्या आदेशाने आलाय.
हा
हो, शेळवण्याला पिकर ऑन करून फोन लावायला, त्याचा काय संबंध नाही इकडे आपल्या.
बोलवा की त्याला, ज्याने तुम्हाला ज्याने तुम्हाला आदेश दिला त्याला बोलवा ना.
तुम्हाला कोणी इथं लावलं त्याचं नाव सांगा.
आमचं कोण वैरी आहे बघू द्या की शेतकऱ्याचं.
हो साहेब, तुम्हाला कोणी
ए मुसीबत मध्ये अडकला ना तुम्ही, बोलवा ना त्याला, बोलवा.
सांगा नाव. हा, सुद्धा दिला शेतकऱ्यांना थांबून सुद्धा येत नव्हतं, एवढं काय चोरी फिरी केली काय?
ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा चोर, ही चोर भाडे, माझा व्हिडिओ नीट घ्या, ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा देताना पैसे घेतात.
हाय हाय, शंभर टक्के चोर आहे, शंभर टक्के, शंभर टक्के चोर आहे, शंभर टक्के चोर आहे तू.
माझा आला इथं शेतकऱ्याच्या उरावर बसायला. हा काय झालं तुझं?
त्याला बोलवा इथं.
हा दहा रुपये घेतल्याशिवाय, वीस रुपये घेतल्याशिवाय उतारा देत ना कुत्र्यानं. तुम्ही शेतकऱ्याचे हाल करताय. हा टॅबला खाल्लं नोंदीला पैसे घेतल्याशिवाय नोंदी करत नाही. हा अरे कुत्र्यानं तुम्हाला जन्म शेतकऱ्यानेच दिलाय ना.
नाही तर मग इथं आलाय कशाला तुम्ही?
हा
तुम्ही आला एवढे.
विधानसभा हातात आहे.
एका ठोक्यात राखा तोडत ना रगात पाडीन मादरचोद. पुन्हा जर बोलशील तर कुत्रिया.
मारावं लागेल त्याला.
तू काय समजतोय? तू कोणाच्या आदेशानं आलाय? तुला तहसीलदारचा आदेश नाही ना काय नाही, तू कोणाच्या आदेशानं आलाय रे कुत्रिया?
साहेबांनी तर दांडकं काढलं होतं, दांडकं.
काय का अरे ए, ए तू कोण पोलीस आहे का? तू शेतकऱ्यावर दांडकं उघडणार तू कोण?
बोलायला लागलो तर म्हणते तू का बस. सुशांत दाटका जाऊ.
ही दांडक, ह्या दांडक्याने साहेबांनी हाणायचा प्रयत्न केला.
ए सुशा ए, ए सुशा ए, ए सुशा ए, तू इकडे ये.
कशाने काय करतोय?